मी माझ्या R T foundation, Swaraj public school आणि स्वराज क्रेडिट कोऑपरेटिव्ह संस्थेकडून देतो. आज आपण जो प्रश्न विचारला की शिव स्वराज पार्टीची आम्ही अधिकृत घोषणा केलेली आहे आणि नऊ वर्षाच्या निमित्ताने ही घोषणा करण्यात आलेली आहे. ही का बरं करण्यात आलेली आहे? आज आम्ही पाहतो आहे की जे राजकीय पक्ष इथे विस्थापित आहे त्यांच्याकडून आज त्यांच्याच कार्यकर्त्याचे शोषण होत आहे, हे आपण लाईव्ह मीडियावर आपण पाहू शकतो. जे लोक तीस ते पस्तीस वर्षापासून चाळीस वर्ष कार्य करत आहेत त्यांना पक्षानं उमेदवारी दिलेली नाही, त्यांना डावललं आणि दुसऱ्या पक्षाकडून दोन दिवस झाला जो व्यक्ती आला त्यांनी पक्षांना दावेदारी दिलेली आहे. पूर्ण लोक, जनता आणि पदाधिकारी, कार्यकर्ते नाराज आहेत. हे कार्यकर्त्यांचं झालं, ज्यांना उमेदवारी दिलेली नाही तर नागपूर महानगरपालिका दोन हजार सव्वीस होऊ घातलेली आहे. आता तीन तारखेला निवडणूक चिन्हाचं वाटप होईल. जेवढे अपक्ष उमेदवार ह्या नागपूर महानगरपालिकेमध्ये उभे आहेत, जवळपास माझ्या माहितीनुसार सहा हजार लोकांच्या वर इथे फॉर्म वाटप झालेला आहे. सहा हजारच्या पैकी दोन हजार लोक अधिकृत पक्षाचे आणि चार हजार लोक इथे अपक्ष उमेदवारी यांनी दावेदारी केलेली आहे. त्या चार हजार अपक्ष उमेदवाराला माझ्या या शिवस्वराज्य पार्टीतर्फे आम्ही खुले आव्हान देतो की आपण स्वराज पॅनलच्या माध्यमातून संघटित व्हा, आपण स्वराज पॅनलच्या अधिग्रहात या आणि तुम्हाला मोफत साहित्य प्रचार पुरवण्याची जिम्मेदारी, तुम्हाला संघटित आणण्याची जिम्मेदारी मी या पार्टीच्या माध्यमातून करतो. आपण आपले नगरसेवक आपल्या शिवस्वराज पार्टीच्या माध्यमातून अपक्ष उमेदवाराचा जो पॅनल तयार होईल त्या माध्यमातून जर बनले तर तुम्हाला पक्षनेता बनण्याचा अधिकार राहील. महानगरपालिकेमध्ये आपलं स्वतंत्र कार्यालय आपण तिथे उभे राहील आणि वेळ पडलीच जर जास्तीत जास्त आपण उमेदवार निवडून आले तर सत्तेमध्ये सुद्धा आपला सहभाग राहील. ज्या अपक्ष उमेदवाराला आज कोणता वाली नव्हता, कोणी त्याला सपोर्ट करायला तयार नाही. पुष्कळचे भाजप कार्यकर्ते, काँग्रेस कार्यकर्ते आणि इतरही पक्षाचे आणि नवोद्योग शिक्षित लोक जे ह्या समाजाला आपले सेवा देण्याचं ज्यांनी विडा हाती घेतलेला आहे, आपण समाजकार्यात आलेलो आहे, त्यांनी आपल्या अपक्ष उमेदवारीचा एक पॅनल, स्वराज पॅनल आपण तयार केलेला आहे. शिवस्वराज पार्टी आपल्या पाठीशी गंभीरपणे उभी आहे, जो पक्षाची आज आपण स्थापना केलेली आहे. मी प्राध्यापक सचिन काळबांडे आपल्याला नम्र विनंती करतो, जर खरंच आपल्याला सेवा करायची आहे तर आपण आजपासून आमच्या nine eight six double zero double three nine one four या नंबरवर मला कॉल करा. छत्र छत्रपती शिवाजी महाराजाचं प्रवेशद्वार इथे आहे, महाल येथे आहे, शिवाजीनगर गेट ज्याला म्हणतात तिथे आपल्या या पार्टीचं कार्यालय आहे, प्रमुख कार्यालय आहे. नागपूर येथे प्रमुख कार्यालय आहे, मध्य नागपूर येथे कार्यालय आहे, शिवाजीनगर गेटजवळ तिथे या. आपण सर्वतोपरी आपल्याला प्रचार साहित्य पुरवू. आपल्यासाठी आम्ही कॅम्पेन चालू, डिजिटल बॅनरचा उपाययोजना करू आणि आपल्या प्रभागात येऊन आपल्यासाठी प्रचार साहित्य उपलब्ध करून प्रचारसुद्धा करण्या करण्याची आमची पूर्ण तयारी आहे.
म्हणजे नागपूर महानगरपालिके म्हणजे जे अपक्ष उमेदवार म्हणून ते निवडणूक लढतील, त्यांनी जर तुमच्याकडे आले तर तुम्ही त्यांना समर्थन द्या, तुमच्या पार्टीच्या माध्यमातून ते निवडणूक लढतील.
आम्ही निश्चितपणे आज अपक्षांचा वालीच कोणी नाही. अपक्ष म्हणजे लोकांना वाटते की हे अपक्ष उमेदवार निवडून येऊ शकत नाही, तर आज अ ब क ड प्रत्येक प्रभागात चार नगरसेवक निवडून द्यायचे आहे. मग जे लोकांना वाटते की एवढ्या मोठ्या प्रभागात हे अपक्ष निवडून येऊ शकणार नाही, तर लोकांचा हा भ्रम मी या माध्यमातून पहिले नाहीसा करू शकतो. कारण की आपल्याला चार जेव्हा उमेदवार द्यायचे तर अ ब क ड या मध्ये एक रिझर्वेशन व्यक्ती राहील, त्या रिझर्वेशन व्यक्तीचा एक नगरसेवक राहील, ब मध्ये महिला उमेदवार आहे, क मध्ये महिला उमेदवार आहे आणि ड मध्ये ओपन पुरुष आहे. तर या चार उमेदवारापैकी आपण चार पक्षाचे सुद्धा उमेदवार निवडून देऊ शकतो. आपल्याला गरजेचं नाही की आपण भाजपला निवडून दिलं पाहिजे, काँग्रेसला निवडून द्या. आपण एक असा निर्दलीय उमेदवार निवडून द्या की जो खऱ्या हक्काने आपल्याला अर्ध्या रात्री धावून मदत करेल, जो आपल्या जवळ राहतो, जो आपल्या जवळचा आहे. आपण हा विचार नको करा आपल्याला पार्टी पाहिजे आहे, तर मी आम्ही पार्टी दिलेली आहे शिव स्वराज पार्टी. आजपर्यंत भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना माहीत होती, पण आज आपण शिव स्वराज पार्टी नागरिकांना आवाहन करतो, हे पार्टी आपल्या हक्काची पार्टी आहे, हे आपल्याला शिक्षणाचा हक्क देणारी पार्टी आहे. I T फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही शिक्षणाचा हक्क दिलेला आहे, मोफत शिक्षण दिलेलं आहे. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजचा स्वराज स्थापनेचा जो विडा आहे या माध्यमातून त्यांचा वसा पुढे घेऊन जाणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलेलं आहे त्या संविधानाला कशा पद्धतीने आपण अंमलात आणायचं आहे. आज आपल्याला सरकारी कार्यालयात चकरा मारायला ते आपलं काम होत नाही, पॉलिटिकल अधिकाऱ्यांचा प्रेशर नाही, गुन्हेगारी वाढलेली आहे, शेतकरी लोकांची आत्महत्या आहे, ओ सी डब्ल्यूचं बिल तीन तीन महिन्याचं वाढलेलं आहे, आज नळ गटार लाईनच्या समस्या आहे, रोजगाराचा मुख्य मुद्दा आहे, कौशल्य विकास विद्यापीठाच्या पुष्कळ योजना आजपर्यंत आपल्याला पोहोचलेल्या नाही, सरकारनं स्कॉलरशिप बंद करून टाकलेली आहे, रोज शिक्षण चे मोफत शिक्षणाची सोय बंद झाली आहे, कॉर्पोरेशन शाळा बंद झालेली आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं भांडेवाडीमध्ये डम्पिंग यार्डचा मुद्दा आहे, आता गॅस प्लांट तिथे येत आहे. म्हणजे एकंदरीत खरंच सरकार जे म्हणते की लाडकी बहीण योजना म्हणजे पंधराशे रुपये द्यायचे ना वोटिंग घ्यायचे, एवढीच पॉलिसी आपण राबवणार आहात का? पण इतर जे मुलांचं काय जे बेरोजगार आहे त्या बेरोजगार मुलांसाठी कोणती उपाययोजना आपण केली? आपण या महिलांना रोजगार दिला का? आपण जे शिक्षणाची योजना आणली का? आर टीचे आपण पैसे पाच वर्षापासून दिले. तर एकंदरीत हे पूर्ण प्रकारचं एक शासन शोषण सुरू आहे, शासनातर्फे शोषण सुरू आहे आणि ते शोषण होऊ नये म्हणून शिवस्वराज्य पार्टीची स्थापना आम्ही इथून केलेली आहे. आणि शिवस्वराज्य पार्टीच्या स्थापनाच्या पॅनल अंतर्गत महानगरपालिकेच्या जेवढेही उमेदवार आहे ते निश्चितचपणे जिंकणार आहे, त्या अपक्षांना आम्ही जिंकून आणणार आहे. त्यांचा आम्ही सत्ता जरी आमची बसली नाही तरी सुद्धा एक नोंद घेण्यासारखी संख्या ह्या माध्यमातून उभी राहील, एवढं मी आवाहन करू शकतो. जनतेला माझं आव्हान आहे की चार कॅन्डिडेट आपण निवडून देतात, एक अपक्ष कॅन्डिडेट तरी निवडून द्या. अडतीस प्रभाग आहे, अडतीस प्रभागामध्ये अडतीस उमेदवार जर आपण निवडून दिले, तीन उमेदवार द्या ना तुम्ही पक्षाचे, भाजपचा द्या, काँग्रेसचा द्या, सेनेचा द्या, राष्ट्रवादीचा, पण एक तरी उमेदवार माझा आपण देऊ शकता का नाही? माझ्या माता पिता बहिणींनो, एक तरी उमेदवार द्या जो हक्कासाठी लढेल, जो प्रामाणिक आहे, जो शिक्षित आहे, त्याला आपण निवडून द्या. त्याच्याकडून पैशाची अपेक्षा करू नका, कारण की तो पैसा पुरून देऊ शकत नाही. त्यांच्याकडे भरपूर पैसे आहे, ते तुम्हाला दारूच्या पाट्या देईल, ते तुम्हाला पंधराशे रुपये देईल, ते आणखी काही आम्ही देईल, पण हा जो निर्दलीय उमेदवार हा आपल्या हक्काचा राहील. तो अर्धरात्री उठून येईल, अर्धरात्री आपली सेवा करेल. चा तीन उमेदवाराकडे जर निराशा झाली आपल्याला तर हा उमेदवार निश्चितपणे आपल्या उभे राहील, एवढी मी ग्वाही देतो, एवढा मी विश्वास व्यक्त करतो.
आतापर्यंत किती अपक्ष उमेदवारांनी तुमच्या तुमच्याशी संपर्क साधला ना आपण किती जणांना समर्थन दिलं आहे?
सर्वात पहिले तुम्हाला माहीत असेल, कोणती सुरुवात स्वतःपासून करावं असा म्हण आहे, त्यामुळे ही सुरुवात मी स्वतःपासून करत आहे. मी प्रभाग सव्वीस ड वाठोडा इथून स्वतः उमेदवार आहे. शिव स्वराज पार्टीचा पहिला उमेदवार मी स्वतः आहे. लोक म्हणतात की तोच होत नाही, तेच करते ना, आम्हाला काय सांगतो. मी माझ्या माईबापा मित्रांनो, मी स्वतः उमेदवार आहे. शिव स्वराज पार्टीचा पहिला उमेदवार मी आहे. आणि आतापर्यंत आता मला ह्या एका तासात जेव्हा हे स्थापना झाली तर पाच उमेदवाराचे फोन आलेले आहे. त्यामुळे हे चार हजार उमेदवारापैकी जेवढे लोक माझ्या संपर्कात राहील त्यांना मी हक्कानं प्रचार साहित्य आणि त्यांना संपूर्ण निवडून कसा येईल याचे पूर्ण प्लॅनिंग आमच्याजवळ तयार आहे, ते प्लॅनिंग आम्ही त्यांना देऊ.
तुम्ही काय आव्हान करणार येथील मतदारांना? नागपूर महानगरपालिकेची निवडणूक आहे, अपक्ष उमेदवारांना तुम्ही आव्हान केलेलं आहे की पक्षा पक्षाशी जुडा, आम्ही त्यांना समर्थन देऊ. एकंदरीत चित्र बघता तुम्ही मतदारांना काय तुम्ही आव्हान करणार?
हे बघा, नागपूर महानगरपालिकेची निवडणूक आठ वर्षापासून झालेली नव्हती. आज सुप्रीम कोर्टाने यांना म्हटले की निवडणूक घ्या, हे घेता येईल नाही, तर अजूनही आठ वर्षांनी घेतली नसती. म्हणजे खरंच यांना जनतेसाठी काम करायचं आहे का? नगरसेवक म्हणजे काय असतो? नगरसेवक हा लोकांच्या पब्लिक टच असतो, जवळचा असतो. लोकांना काही त्रास झाला लगेच नगरसेवकापर्यंत जातो. पण आठ वर्षापासून निवडणूक घेतली नाही, म्हणजे किती मोठा अन्याय ह्या जनतेवर झालेला आहे. आणि आज आठ वर्षानंतर जो जनतेला न्याय मिळणार आहे, तर माझ्या मतदार बंधू एकच लक्षात ठेवा, तुमच्या जवळचा व्यक्ती जो आहे, तुम्हाला ज्याच्यावर विश्वास आहे, तो पक्ष फक्त नको पहा. द्या ना पक्षाला, तुम्हाला ऑप्शन आहे चार नगरसेवक निवडण्याचे. तुम्ही एक काँग्रेसचा, एक बीजेपीचा, एक इतर पक्षाचा, एक निर्दलीय, चारही लोकांना निवडून देऊ शकता. हा भ्रम लोकांमध्ये आता होता. मी कितीतरी संपर्क केला, सर म्हणे आपण कसं करायचं, कसं निवडायचं. चार बॅलेट मशीन राहणार आहे, एक ओपन, ओबीसी, महिला ओबीसी आणि कॅटेगरी. तुम्ही चारमधून जे योग्य वाटते. एक पासून अडतीस प्रभाग आहे, नारापासून तर डिप्टी सिग्नल प्रभाग, वाटरपासून सर्व प्रभाग आहे. प्रत्येक प्रभागात फार मोठ्या भीषण समस्या आहे.
त्या त्या लोकांच्या त्या समस्या दाखवत नाही चॅनलवर. तर आम्ही जेवढे अपक्ष उमेदवार आहे, मी तुम्हाला हे न्यूज चॅनलच्या स्टार महाराष्ट्र माध्यमातून इतरही चॅनलच्या माध्यमातून आवाहन करू शकतो की हे चॅनल तुमच्यापर्यंत पोहोचवतो, तुमच्या प्रभागातल्या समस्या या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत येऊ द्या आणि खरंच त्याचा मास्टर प्लॅन लोकांपर्यंत तयार आहे का? आणि पुन्हा जे नगरसेवक उभे आहे त्या नगरसेवकांनी जे काही फॉर्म शपथपत्र सादर केले आहे, शपथपत्रात खोटी माहिती सादर केलेली आहे, ते लगेच ऑब्जेक्शन टाका. उद्या उद्या शेवटचा दिवस आहे. जर तुम्ही उद्या ऑब्जेक्शन टाकलं तर जर हे नगरसेवक खोट्या शपथपत्र जर सादर करून निवडून आले त्याचा आपण नगरसेवकपद रद्द करू, पुन्हा रिइलेक्शन घेऊ. मी सर्व मतदारांना आणि माझ्या उमेदवारांना आवाहन करतो की ज्या लोकांनी शपथपत्र खोटे टाकले त्या सर्व नगरसेवकांना पायी उतार आहे याची ग्वाही देतो. माझ्या जनतेला एकच मी पर्याय देतो, तुमच्या समस्या आपण मीडियासमोर मांडा, फेसबुकमध्ये मांडा, निश्चितपणे शिव स्वराज्य पार्टी आपल्यासोबत आहे, तिथे येऊन कार्य करेल अशी मी हमी देतो. जय शिवराय, जय स्वराज, जय हिंद, जय भारत.